नमस्कार मंडळी, मी सुमित टेमकर, कोकण प्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मी आलो खाली इकडे नदीवर. तर जोरदार पाऊस पडतोय आणि नदीला आलाय पूर, ते बघण्यासाठी आलोय. इकडे बघू शकता, सर्व पाणी भरलंय, एवढा पूर आलाय नदीला. आणि इकडे नदीवरून पाणी येतोय. जवळजवळ 2 दिवस इकडे खूप पाऊस पडतोय. रोडवरून पाणी येतंय. इकडे बघू शकता वर. आणि इकडे तली पण भरलेली आहे संपूर्ण. रस्त्यावर जायला पण खूप भीती वाटते, एवढा पाणी भरलाय. आणि या नदीच्या बाजूला आमची मराठी शाळा आहे. म्हणजे आज जेवढा पाऊस पडतोय मग मराठीला सुट्टी दिलेली आहे. तर या पाण्यात कसे गेले असते तिकडे. आणि या बाजूला आमचं दुकान आहे, म्हणजे आता काय लागलं तर या बाजूला या रोडनी जावं लागतं. आणि गाड्या पण बंद आहेत, बघू शकता इकडे पाऊस. आणि हा मी दुसऱ्यांदा पूर बघतोय, म्हणजे पहिल्यांदा एकदा बघितला होता तेव्हा लहान होतो, मी 8वीला होतो. आणि हा आता दुसऱ्यांदा बघतोय एवढा पाणी आलाय. आणि या बाजूला शेत करतात माणसं, शेत पण पूर्ण भरून गेलाय. आणि इकडे या बाजूला पण आहे.
एवढाच जर पाणी राहिलं तर माणूस शेती कसं करणार? सर्व मेहनतीची फुकट जाईल. आणि सध्या कोकणात तर खूपच पाऊस पडणार आहे 2-3 दिवस, जसा हवामानाचा अंदाज आहे. या बाजूला बघू शकता, वरतून पाणी येत आहे.